नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही सर्व कशा आहात? तर आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. आणि आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करतोय. तर आषाढ महिना आहे आणि सर्वांनाच काहीतरी तळलेले पदार्थ या महिन्यामध्ये सगळ्यांच्याच घरी होतात. तर आता आज आपण बनवायला घेतलेले लाल भोपळ्याचे घारगे. तर हे भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी मी तो भोपळा आहे, पाव किलो भोपळा आहे साधारण. तर तो मी उकडून घेतला आहे कुकरमध्ये आणि उकडल्यानंतर तो एका कढईमध्ये किसून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं मी गरम करत आहे आणि तो किसून घेतलेला भोपळा एक वाटी आहे आणि त्या दरम्यान मी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. तर तो गूळ चिरून घेतला आहे मी. आता आपण त्याला थोडंसं गरम करून घेत आहोत, कारण की तो गूळ जो आहे तो मला वितळून घ्यायचा आहे. त्याचं थोडंसं पाणी होईपर्यंत त्याला थोडंसं गरम गॅसवर ठेवायचे आणि हे वितळलं की दोन्ही पण मस्त एक मिक्स होऊन जाते. आता मी त्याला छान हलवून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं सालीचा तुकडा आहे तो काढून टाकला आहे. आता आपण हे छान हलवून घेत आहेत. गुळाचं मस्त पाणी होत आहे. खालून गॅस गरम आहे. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. आपल्याला फक्त गूळ वितळण्या एवढंच उष्णता हवी आहे. एकदा गूळ वितळून झाला की आपण गॅस बंद करून त्याच्यामध्ये विलायची पावडर घातली आणि थोडंसं आता पीठ मळताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. मी ताटामध्ये काढून घेतले. ह्या पुऱ्यांचा कलर पण खूप छान दिसतो आणि चटपटीत गोड पदार्थ काहीतरी छान होतो असा. आता मी त्याच्यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ घालत आहे. तर गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेले. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातले आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचे. आता हे पीठ आपण छान मळून घेत आहेत. पीठ थोडंसं घट्ट होईल असंच मळून घ्यायचं आपल्याला, कारण पातळ पीठ जर झालं तर त्याची पुरी लाटायला जड जाईल. आपण त्याच्यामध्ये बसेल एवढं पीठ घालत आहोत. थोडं थोडं पीठ घालत आहे मी. पिठाचा गोळा घट्ट होईल असं पीठ घालायचं आपल्याला. आता आपलं पीठ भिजवून झाले. त्याला 10 ते 15 मिनिटांसाठी मी ठेवून दिलं होतं मुरण्यासाठी. आणि आता गॅसवर कढई ठेवली. आता आपलं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये पुऱ्या लाटून घालणार आहोत. आता तेल तापले बऱ्यापैकी. आता मी पुऱ्या लाटून त्याच्यामध्ये तळून घेत आहे. मस्त टम पुऱ्या फुगत आहेत बघा. काहीतरी गोड खावंसं वाटलं की असं काहीतरी वेगळा पदार्थ केला ना तर तो सर्वांना खूपच आवडतो.
तर ती पुरी काढून दुसरी पुरी सोडली. मी मध्यम आकाराच्या पुऱ्या करून घेतल्या ह्या. जास्त छोट्या पण नाहीत आणि जास्त मोठ्या पण नाहीत. पुरी टम्म फुगण्यासाठी थोडंसं प्रेस करायचं त्याला, म्हणजे त्याचं तेल जे आहे ते पूर्ण पोहोचतं सगळीकडं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी पुऱ्या सगळ्या तळून घेत आहे. ह्या पुऱ्या अशाच खाल्ल्या ना तरी पण खूप छान लागतात. याच्यासोबत दुसरं काही बनवण्याची गरज पडत नाही, कारण या चवीला गोड असतं.